पंडित श्री प्रदीपजी मिश्रा यांच्या शिवमहापुराण या कार्यक्रमासाठी पंढरपुरात आलेल्या भाविक भक्तांचे सोन्याचे दागिने चोरणारी टोळी अटकेत. पंढरपुरात पंडित प्रदीप मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथा सोहळ्यानिमित्त महाराष्ट्रासह इतर राज्यातून हजारो भाविक पंढरीत दाखल झालेत. येथील चंद्रभागा मैदान येथील भाविकांची मोठी गर्दी दिसून येते. मात्र या गर्दीचा फायदा घेत चोरटी आपला हात साफ करण्याचा प्रयत्न करतात. याची खबरदारी घेत पंढरपूर शहर गुन्हे अन्वेषण पथकाने आज या कथा सोहळ्याच्या पहिल्याच दिवशी 13 महिला व 1 पुरुष संशयित आरोपींना ताब्यात घेतले. पंढरपूर शहर पोलीस निरीक्षक अरुण फुगे यांनी आजच्या कारवाईची माहिती दिली आहे. याबाबत शहर पोलीस ठाण्यात 4 वेगवेगळे गुन्हे दाखल केले. सुमारे 14 ते 15 तोळे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आल्याचं सांगण्यात आलंय.
पंडित श्री पदमजी मिश्रा यांचे महाशिवपुराण कार्यक्रमासाठी pandharpur येथे KBP कॉलेजच्या समोर, ST स्टँडच्या समोर हा कार्यक्रम चालू आहे. या कार्यक्रमाला होणारी नियोजित गर्दीचा अंदाज घेऊन पंढरपूर माननीय पोलीस अधीक्षक श्री सरदेशपांडे साहेब, ॲडिशनल SP, त्याचबरोबर DYSP आणि यांनी मला दिलेल्या सूचनेप्रमाणे पंढरपूर शहर पोलीस ठाण्याचे DB पथक यांनी सर्व कार्यक्रमाच्या ठिकाणी चोरी होऊ नये, सोनसाखळीचं चोरी होऊ नये म्हणून पथक नेमलेलं होतं पंढरपूर शहर DBचं. त्या DB पथकांनी आज DB पथकांनी जवळजवळ 13 महिला व एक पुरुष असे उत्तर प्रदेश, राजस्थान या भागातील परराज्यीय टोळी ही अटक केली असून विविध महिलांचे दागदागिने गेल्याबाबत 4 गुन्हे दाखल आहेत ते आणि त्या सर्व महिलांना अटक करण्यात आलेली आहे.
Loknayak news.